Lokprashna news 24, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
भुकेल्यांना अन्न, तहानलेल्यांना पाणी देणं हा आमचा धर्म आहे, अशी माणुसकीची शिकवण देणारी महाराणी लोकमाता अहिल्यादेवी होळकर यांची जयंती गावचे प्रमुख संजय पाटील चोंडे यांच्या नेतृत्वाखाली साजरी करून उपसरपंच सौ आशाताई बालाजी सालेगाये यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. प्रारंभी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेचे युवा नेते संजय चोंडे यांच्यासह chairman Madhav Shahapure, vice chairman Madhavrao Salegaye, ज्येष्ठ नागरिक पुंडलिक पाटील सालेगाये, प्रकाश पाटील साखरे, शालेय समिती अध्यक्ष सुरेश सालेगाये, तंटामुक्ती अध्यक्ष माधव बैलकवाड, सरपंच प्रतिनिधी M. A. Bailkawad, माजी सरपंच जळवा वाघमारे, शिक्षक मारुती सालेगाये, श्रीराम पा आनेराये आदी जणांनी पूजन करून अभिवादन केल्यानंतर पत्रकार तथा शाहीर माधव बैलकवाड यांच्या अध्यक्षतेखाली उपस्थित जणांना गुरुनाथ सालेगाये, कुमारी वैष्णवी दत्ता चोंडे, कुमारी ऋतुजा पिराजी शहापुरे यांनी आपले विचार मांडले. यावेळी बापूराव पा सालेगाये, राजेश सालेगाये, हरिदास सालेगाये, संतोष चोंडे, M. K. Bailkawad, Balaji Salegaye, Devidas Dongre यांच्यासह जयंती मंडळाचे अध्यक्ष माधव सालेगाये, उपाध्यक्ष पिराजी सालेगाये, सचिव शिवाजी पेदे, कोषाध्यक्ष शंकर करखले, सदस्य गजानन चोंडे, उत्तम सालेगाये, संतोष करखेले, गजानन वरवटे, संतोका कोकणे, गणपत साखरे, उमाकांत पेदे, मारुती हुनगुंदे यांच्यासह अधिजनांची उपस्थिती होती. प्रतिनिधी माधव बैलकवाड.
शेळगाव छत्री येथील अनेक वर्षापासून अहिल्याबाई होळकर यांची जयंती साजरी होत आहे. तरी आज 299 जयंती साजरी करण्यात आली. त्या अनुषंगाने आज आमच्या गावामध्ये झेंडा वंदन, झेंडा ध्वजारोहणाचा कार्यक्रम झाला सकाळी. आमच्या गावचे उपसरपंच आशाताई बालाजी पाटील सालेगाये यांच्या हस्ते ध्वजारोहणाचा कार्यक्रम झाला सकाळी. त्यानंतर आम्ही छोट्या छोट्या गावातल्या चिमुकल्याचे भाषण घेतले, स्पर्धा भाषण घेतले. त्याचनंतर अन्नदानाचे जे कार्यक्रम आहे संध्याकाळी. त्याचनंतर संध्याकाळी आमच्या गावामध्ये 4 वाजता अहिल्याबाई होळकर यांच्या मिरवणुकीचा, पुतळ्याच्या मिरवणुकीचा कार्यक्रम आहे. आणि त्याचबरोबर यावर्षी आमचं एक असं एक गावकऱ्यांच्या वतीने एक वेगळा बदल करण्याचा आम्ही हे घेतला, निर्णय घेतलेला आहे. तरी डीजे न लावता आमच्या गावामध्ये पारंपरिक पद्धतीने भजनी मंडळ व भारुड्याचा कार्यक्रम आम्ही मिरवणुकीमध्ये ठेवण्याचं ठरवलेले आहे सर्व गावकऱ्याच्या वतीने.
ध्वनी प्रदूषणाचा कमी करण्याचा प्रयत्न आम्ही या निमित्ताने करत आहोत.
ओके.
या गावातील सर्व गावकऱ्यांना मी विनंती करतो, मी जयंतीचा अध्यक्ष असल्या या नात्याने सर्व गावकऱ्यांना मी विनंती करतो की मला सर्वांनी सहकार्य करावं. सहकार्य केल्याबद्दल सर्वांचं मी आभार व्यक्त करतो.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत. पाहत रहा Hingoli Lokprashna न्यूज 24.